Rupesh मारणेला मुळशीतून अटक केलेली आहे. अनेक दिवस तो फरार होता. काय नेमकं आपल्याला त्याच्या इनपुट मिळाली होती आणि कसं त्याला अटक केली?
आज पहाटे 4च्या दरम्यान मुळशी भागातून कोथरूड पोलिसांच्या टीमला काही माहिती मिळाली होती की टिप्स मिळाल्या, तो आम्ही ट्रॅप लावला. त्या ट्रॅपमध्ये रुपेश मारणे जो आहे, जो गजानन मारणे टोळीचा नंबरकरी आहे, त्याच्यावरती या ऑलरेडी 20च्या आसपास गुन्हे दाखल आहेत गंभीर स्वरूपाचे. काही मर्डरचे गुन्हे आहेत, एक्स्टॉर्शन, रायटिंगचे गुन्हे आहेत. अशा गंभीर गुन्ह्यातला जो आरोपी आहे रुपेश मारणे, 19 फेब्रुवारी 2025 शिवजयंती दिवशी एका IT इंजिनियरला मारा केल्यावरून तो गुन्हा दाखल होता. त्यातले बरेच आरोपी अटक आहेत. रुपेश मारणे फरार होता, त्याच्या मागावर पोलीस होती, क्राईम ब्रांचचे पथक सुद्धा होते. आपल्याला माहिती मिळाली, सकाळी आपली टीमने ट्रॅप लावला आणि तो आरोपी जे आहे रुपेश मारणे आज आपल्या ताब्यात आलेला आहे. पुढचा तपास आहे तो याचा क्राईम ब्रांच करताय, त्यांच्याकडे तो हँडओव्हर केलेला आहे.
त्याच्यावर नेमके कोणत्या स्वरूपाचे किती गुन्हे दाखल आहेत मोक्काचे, आणि आता जी कारवाई आपण करताना त्याच्याजवळ नेमके काय वस्तू आढळून आलेल्या आहेत का, किंवा या कारवाई दरम्यान त्यांनी काय प्रतिकार केलेला आहे, असं काय घडलं?
प्रतिकार नाही आपल्याला, आपण पोलिसांनी कोथरूड पोलिसांनी ट्रॅप लावला होता, त्या ट्रॅपमध्ये तो अडकला. दुसरी गोष्ट, याच्यावरती पूर्वीचे मर्डरचे गुन्हे दाखल आहे, एक्स्टॉर्शन आहे, रायटिंग आहे, मोकाचे पण गुन्हे याच्यावरती प्रोव्हिजन्स दाखल आहेत. आणि हा 19 फेब्रुवारीपासून हा गुन्हेगार जो आहे तो कोथरूडच्या गुन्ह्यामध्ये वॉन्टेड होता. त्याचा तपास ऑलरेडी क्राईम ब्रांचकडे सुरू आहे. आपल्याला माहिती मिळाली त्यानुसार ट्रॅप लावून त्याला ताब्यात घेण्यात आला आहे. पुढचा तपास जो आहे तो क्राईम ब्रांच करत आहे.
अटक केली.
हे गुन्हे कोणत्या कोणत्या शहरातले आहेत की फक्त पुण्यातलेच आहेत?
पुण्यातलेच आहे, पुणे, पुणे ग्रामीण, पिंपरी चिंचवड, जो पुणे जिल्ह्यातले जे आहेत ते सर्व गुन्हे आहेत.
सर, रुपेश मारणे.
तो 9 महिने फरार होता, त्या दरम्यान त्याला ज्यांनी मदत केली अशा लोकांची चौकशी सुरू आहे का किंवा त्यांना कारवाई होणार?
ह्या गंभीर गुन्ह्यातल्या आरोपींना जो कोणी मदत करेल, not only त्या ह्याच प्रकरणामध्ये, कोणत्याही प्रकरणामध्ये ते जे कोणी आसरा देतील का लॉजिस्टिक पुरवतील, ते सर्वांची चौकशी केली आणि त्यांचं जर काय हार्बरिंगमध्ये त्यांचा कुणाचा रोल निष्पन्न झाला सहारा देणे, आसरा देण्यामध्ये, तर ते सुद्धा याच्यामध्ये आरोपी होतील.
9 महिन्यापासून
सर, रुपेश मारणे 9 महिने फरार होता. इतके दिवस आपण शोध घेत होतो. रुपेश मारणे काही पुण्याच्या आसपासच होता का, असं काही आहे का?
आता त्याला आपल्याला माहिती मिळाली, आपले सर्व टीम्स त्याच्यावर वर्कआउट करत होत्या. आपल्याला माहिती मिळाल्यानंतर आपण तो ट्रॅप लावला, ट्रॅपमध्ये तो त्याला अटक केलेला आहे. आता तो कुठे होता एवढ्या दिवस, कुणाकडे होता, याची सर्व चौकशी तपासात नंतर निष्पन्न होईल.
त्याच्यासोबत एक बाब्या पवार नावाचा आरोपी, त्याचा काय शोध आहे सर?
कुठून ताब्यात
त्याचा
यातला बाब्या पवार आहे, एक शिळीमकर नावाचा एक आरोपी, अजूनही दोन याच्यामध्ये आरोपी वॉन्टेड आहेत. त्याच्यावर सुद्धा पोलिसांचं वर्कआउट सुरू आहे. ती सुद्धा आरोपी लवकरच पोलिसांच्या ताब्यात येतील.
कुठून आणि कशा पद्धतीने ताब्यात घेतलं?
सर.
हा मुळशी भागातून त्याच्या घरी येणार आहे अशी माहिती आपल्याला मिळाली होती. त्या मुळशीच्या त्याच्या गावातून त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे.
9 महिने काय एस्टॅब्लिश झाले का काय वेगळे एलिमेंट्स किंवा कुठल्या
जस्ट आता ताब्यात घेतलेलं आहे, इंटरोगेशन सुरू आहे, तपासात पुढच्या सगळ्या गोष्टी निष्पन्न होतील.
तर दुसरं, Nilesh Ghaiwal प्रकरणामध्ये काय कारवाई केली आहे आपण?
Nilesh Ghaiwal
विकी पॉज करून परत.
नोंदणी शुल्क विभाग किती जागा त्यांनी खरेदी विक्री केल्याचं समोर आलं?
याच्यामध्ये Nilesh Ghaiwalच्या प्रकरणामध्ये ही जी गँग आहे त्याच्यामध्ये आतापर्यंत 10 गुन्हे दाखल आहेत आणि एक मोका पण दाखल आहे. याच्यामध्ये त्याची आर्थिक देवाणघेवाणीची किंवा खरेदी विक्रीची माहिती घेतली असता जामखेड तालुक्यामध्ये जवळपास एक 60 एकर जमीन जी आहे ते मागच्या 3-4 वर्षामध्ये त्यांनी खरेदी केलेली असं निष्पन्न झालं आहे किंवा आपल्याला असे डॉक्युमेंट्स मिळालेले आहेत. त्याच्यामध्ये ते सर्व त्या प्रकरणाची चौकशी सध्या पोलीस करत आहेत आणि ज्या पुढच्या ज्या गोष्टी असतील याच्यामध्ये MCOCमध्ये किंवा असतील किंवा अजून दुसरे प्रोव्हिजन असतील याच्यामध्ये पोलीस त्याच्यावरती 100% कारवाई करेल.
सर, Nilesh Ghaiwal म्हणजे धाराशिव जिल्ह्यात, पाटण, सातारा जिल्ह्यात सुद्धा कार्यरत होता, नगर जिल्ह्यात. दुसरीकडे कुठं त्याची प्रॉपर्टी आहे असं काही निष्पन्न झालं?
याच्यामध्ये Nilesh Ghaiwal राहायला तो कोथरूडला, त्याचं मूळ गाव तिकडे जामखेड खर्ड्यामध्ये या ठिकाणी किंवा त्याची जे ऑपरेशन्स आहेत ते धाराशिव, बीड, जामखेड, कर्जत आणि जे कोथरूड आणि आसपासच्या एरियात त्याचे ऑपरेशन होते. आपल्याला माहिती मिळाली की त्याचा काही व्यवहार या ठिकाणी जामखेडमध्ये आहे, त्याची माहिती घेतली असता जवळपास एक 60 एकरच्या आसपास जे आहे ती जमीन त्याने काही साथीदारामार्फत किंवा कोणाची खरेदी त्या ठिकाणी केलेली असे डॉक्युमेंट्स आपल्याकडे आहेत.
कधीची खरेदी,
त्याची स्क्रुटनी सध्या सुरू आहे. ते 2019 पासूनचे काही आपल्याकडे खरेदीचे डॉक्युमेंट्स मिळालेले आहेत. त्याचं चौकशी आणि तपासामध्ये पुढच्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये निष्पन्न होतील.
कोणाची जमीन आहे ते कळालं होतं?
हे सर्व आपल्याकडे देणारे घेणारे सर्व या ठिकाणी आपल्या रेकॉर्ड आहेत, त्याची सर्वांची चौकशी या ठिकाणी केली जाईल.
तर Nilesh Ghaiwal बरोबर अन्य कुटुंबांचं एकत्रित ती जमीन आहे का नावावर?
त्याच्यावर आणि त्याच्या कुटुंबाच्या नावावरती ते व्यवहार दिसत आहेत. त्याची स्क्रुटनी सध्या सुरू आहे. ते रजिस्टर ऑफिस, त्याची स्टॅम्प ड्युटीज, त्या बाकी त्याचं उत्पन्न स्रोत, त्याची सर्व चौकशी पोलीस करत आहेत.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.